पालघर जिल्हा परिषदेत आजपासून बेमुदत कामबंद आंदोलनाला सुरुवात झाली. आर्वी येथील गटविकास अधिकारी सुनीता मरसकोल्हे यांच्या कथित बेकायदेशीर अटकेच्या निषेधार्थ विकास अधिकाऱ्यांनी थेट संपाचा मार्ग स्वीकारलाय. 4 आणि 5 डिसेंबर रोजी सामूहिक रजेचे आंदोलन केल्यानंतरही शासनाकडून कोणताही ठोस निर्णय न झाल्याने अधिकारी वर्ग अधिक आक्रमक झालाय. मनरेगा, पंचायत, घरकुल आणि ग्रामीण विकासाशी संबंधित अनेक महत्त्वाच्या योजनांचे काम ठप्प होण्याची शक्यता आहे. मरसकोल्हे यांच्यावर करण्यात आलेली कारवाई कायदेशीर प्रक्रिया डावलून केल्याचा आरोप अधिकारी संघटनांनी केला असून शासनाने तातडीने हस्तक्षेप करून न्याय निर्णय घ्यावा, अशी जोरदार मागणी करण्यात आली आहे.
आता इथं सगळेच BDO आहेत, सगळ्यांच्याच DSC जे आहेत ते ते कॉन्ट्रॅक्च्युअल नरेगाचा किंवा घरकुलचा स्टाफ आहे त्यांच्याकडे राहते आणि काम व्हावं ह्या बोनाफाईड इंटेन्शननी गटविकास अधिकारी पण त्यांच्यावर विश्वास ठेवून हे सगळं चाललेलं असतं. म्हणजे लोकांची कामं थांबू नयेत आणि वेळेत त्यांना पेमेंट जावं किंवा विकास कामं वेळेत व्हावीत ह्याच्यासाठी आपण करतो. आणि त्याचा गैरफायदा घेऊन आमच्या एका गटविकास अधिकाऱ्यांना डायरेक्ट अटक केली. त्याच्या निषेधार्थ आम्ही हे सामूहिक रजेचं आंदोलन करतोय. माननीय मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना आणि माननीय सचिव महोदय आणि माननीय विभागीय आयुक्त यांना निवेदन दिले. माननीय जिल्हाधिकारी महोदयांनाही आम्ही निवेदन दिलेले. आमची मूळ मागणी आहे की ह्याच्यामध्ये एक तर तालुका लेवलला DSCसाठी म्हणजे DSC जी आहे ती BDOंची राहता कामा नये आणि तालुका लेवलला टर्नओव्हर पण एवढा वाढला आहे आता सध्याच्या परिस्थितीत, तर तालुका लेवलला वर्ग 2चं एक लेखाधिकारी हे संवर्गाचं पद क्रिएट करावं आणि त्यांच्यामार्फत हे.